यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक चॅनल आहे आणि more than ten thousand videos as a evidence आपलं यूट्यूब फेसबुकवरती. आपलं रोजचं काम फेसबुक, ट्विटर. आता आपली इथे मीटिंग झाली की पुढच्या अर्ध्या तासामध्ये हे सगळं फेसबुक, यूट्यूब, ट्विटरला सगळं जाणार. अगदी सरांनी दोन चार काही शब्द बोलले ते सुद्धा आमचं म्हणजे ट्रान्सपरन्सी आमच्या कामात खूप आहे. आणि प्रत्येक गोष्टीची आम्ही प्रिंटेड कॉपी आता जी तुमच्या हातात दिली आहे ती ठेवलेली आहे. प्रत्येक सरकारला जे जे डॉक्युमेंट लागतं, उद्या आपल्यावरती कोणी बोट उचलायला नको, कारण आपले साहेब समजा मोठे आहेत तर आपल्यावरती बोट लोक जसे ते उचलू शकतात तसे लोक आपल्यावरही उचलू शकतात. त्याच्यामुळे आपण थोडं सावधगिरीने राहतो आणि प्रत्येक गोष्टीचं एव्हिडन्स प्रत्येक आपल्याकडे आज आजपर्यंत म्हणजे सिक्स मंथली ऑडिटपर्यंत आपल्याकडे ऑडिट वगैरे सगळं अपडेट असतं. You see सगळं भारत सरकारला आपण सबमिट केलेलं आहे आणि आपले कॅग ऑडिट वगैरे सगळं होतं. म्हणजे आपण अगदी ट्रान्सपरंट कारभार असतो आणि तो डेली बेसिसला यूट्यूब, फेसबुकला टाकतो. आत्तापर्यंत साडेतीनशे वेळा न्यूज चॅनल्सनी आपली दखल घेतलेली आहे आणि कमीत कमी ह्या वर्षी एकशे पन्नास, मला वाटतं एक हजार एकशे पन्नास वेळा पेपर न्यूजच्या पेपरनी आपली दखल घेतलेली आहे. आणि हे सगळे न्यूज पेपर कटिंगपासून सगळ्या गोष्टी आपण एकदम अपडेटेड रेकॉर्डमध्ये आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणचा पेन, इथला पेन सुद्धा भारत सरकारचा आहे, पण प्रत्येक गोष्ट तुम्ही बघाल तर की अगदी कॉर्पोरेट सारखी आपण मेंटेन केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ते एक स्वतंत्र जपलंय की भारत सरकारची योजना जरी असली तरी
आमच्या संस्थापकांना काही डाग लागता कामा नये, कारण लोक बघायलाच बसलेले आहेत, कुठे
ती खूप चांगल्या पद्धतीने राबवली गेली पाहिजे.
हा, टपलेली आहे.
सापडतायत.
रायगड जिल्ह्यात तेव्हा इथे प्लॉट केलेत ना, एवढ्या ठिकाणी आपण काम केलेलं आहे. लक्षात येईल सगळ्या तुमच्या रायगड जिल्ह्यात.
सर्व तालुक्यांमध्ये असेल ना?
सगळं.
सर्व
सगळ्या तालुक्यात
बाराशे गावं झाली.
बाराशे.
बाराशे
बाराशे गावं, वाडी, वस्त्या, आदी वस्त्या.
आणि गाव तिथे प्रशिक्षण, म्हणजे एखाद्या गावामध्ये जर वीस लोक एक कोर्स करायला तयार असतील तर आपली मशिनरी त्या वाडी वस्तीवरती जाते, आपला टीचर तिथे जातो. तीन महिने चार महिन्याचे कोर्सेस होतात, त्याच वाडीवरती परीक्षा होते, इव्हॅल्युएशन, असेसमेंट हे सगळं नॅशनल स्टँडर्ड क्वालिफिकेशन फ्रेमवर्कची जी गाईडलाईन आहे त्या गाईडलाईननुसार होतं. आणि सर्टिफिकेटसुद्धा से सेक्रेटरीच्या साईनचं से सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना मिळतं. या सर्टिफिकेटचा फायदा त्यांना मुख्यमंत्री कर्ज योजना आहे किंवा प्रधानमंत्री कर्ज योजना आहे, स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी या सर्टिफिकेटचा. आमची लिमिटेशन्स एवढं आहेत की आम्हाला ग्रँट कमी आहे, पण आम आम्ही फक्त ट्रेनिंग पुरतेच मर्यादित होतो. पुढे त्यांचा रोजगार काय यासाठी ना आमच्याकडे फंड आहे, फॉलोअपसाठी फंड आहे, ना आमच्याकडे मॅनपॉवर आहे. तरीसुद्धा आम्ही साडेआठशे सक्सेस स्टोरीज ज्या तीन हजार ते दहा हजारपर्यंत कमवतात अशांच्या आम्ही यूट्यूबला, फेसबुकला एव्हिडन्स ठेवलेले आहेत. आणि राज्यपालांच्या हस्ते पाचशे महिलांचा सत्कार राज्यपाल भवनामध्ये होणारी एकमेव संस्था ही आहे.
गेल्या वर्षी.
मागच्या वर्षी राज्यपाल भवनामध्ये सन्माननीय भरत कोश्यारीजी यांच्या हस्ते आपले पाचशे महिलांचा सत्कार राज्यपाल भवनामध्ये झालेला होता.
गेल्या वर्षी.
आणि राम नाईकजी सुद्धा या इमारतीला भेट देऊन गेलेले आहेत.
सुमित्रा महाजन.
सुमित्रा महाजनताई देखील या इमारतीला भेट दिलेली आहे. गडकरी साहेबांनी आपल्या जे एन पी टीचा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी मिळवून दिला. आणि ही जी इमारत आहे खासदार निधी पियुष गोयल साहेबांचा खासदार निधी आहे. मी.